गरताड विविध कार्यकारी सोसायटी चेअरमनपदी किसन काळू पाटील यांची बिनविरोध निवड. धुळे तालुक्यातील गरताड येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेची चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे तालुका उपनिबंधक कार्यालय येथे धुळे तालुका उपनिबंधक यांच्या मार्गदर्शनात निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस निवडणूक अधिकारी म्हणून अमोल इंडाईत हे होते, तर त्यांना सहकारी म्हणून सचिव सुनील खैरनार यांचे सहकार्य लाभले. चेअरमनपदी किसन काळू पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांना सूचक म्हणून किरण गुलाबराव पाटील माजी चेअरमन हे होते, तर अनुमोदक म्हणून रामदास बळीराम पाटील हे होते. सदर या ठिकाणी संचालक मंडळ श्रीमती इंदुबाई पाटील, किरण पाटील, गोपीचंद पाटील, रामदास पाटील, श्रीमती मोतनबाई रावण पाटील, दिलीप पाटील, राव नारायण पाटील, किशोर पाटील, छोटू पाटील, कैलास पाटील, दयाराम पवार आदी संचालक मंडळासह रमेश पाटील, माजी सरपंच राजीव पाटील, सरपंच मारुती पाटील, बापू पाटील, रावण पाटील, भाईदास पाटील, मुन्ना पवार आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर चेअरमनपदी किसन पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
गरताड गावाची विकास सोसायटीची इलेक्शन असल्यामुळे बिनविरोध निवड झालेली आहे. किसन काळू पाटील यांची बिनविरोध निवड झालेली आहे. विकास सोसायटीत बीजेपीचं बहुमत आहे. आमचं बीजेपी रामदादा भक्त आहेत आम्ही. एवढं बोलून आमचं विषय खास सर्व नेत आहेत.
हा.
वाय चेअरमन आपले इंदुबाई इंदुबाई निंबा पाटील यांची बिनविरोध निवड झालेली. पहिल्यापासून तेच उमेद सोसायटीचे वाय चेअरमन आहेत आमचे. व आता किशन काळू पाटील हे चेअरमन झालेले आहेत. किरण गुलाबराव पाटील यांनी राजीनामा दिलेला होता, त्यानंतर किसन काळू पाटील हे चेअरमन झालेले आहेत. दादा दोन वर्षासाठी आहेत.
मान्य जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था धुळे यांच्याकडील आदेशानुसार गरताड विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित गरताड या संस्थेच्या चेअरमन पदासाठी मी अमोल पंडित यांना प्राधिकृत करण्यात आले. सदर निवडणूक आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्य उपनिबंधक कार्यालय सहकारी संस्था इथं आयोजित करण्यात आली. सदर निवडणुकीत बारा संचालक पैकी अकरा संचालक उपस्थित होते. सदर चेअरमन निवडणुकीसाठी पाटील किसन काळू यांनी एकमेव अर्ज भरला. त्यांना सूचक म्हणून पाटील किरण गुलाबराव आणि अनुमोदक म्हणून पाटील रामदास बळीराम हे होते. हे पाटील किसन काळू यांचे एकमेव फॉर्म असल्यामुळे त्यांना चेअरमन म्हणून एक निर्वाध घोषित करण्यात आले आणि सभा संपवण्यात आली.